सुकं खोबरं घेतले का अर्धी वाटीपेक्षा कमी आहे आणि ह्याच वाटीनं दोन वाट्या ओलं खोबरं आहे. साखर आहे एक एक वाटी साखर घेतलेली आहे. आणि हे आणि ही कस्टर्ड पावडर आहे, त्याला पाणी टाकून हे केले, लिक्विड केले याचं कस्टर्ड पावडर. किंवा दूध, याच्याऐवजी दूध पावडर घेतलं तरी चालतंय, पण माझ्याकडे दूध पावडर नव्हतं त्यामुळं मी हे घेतले. आणि एक वाटी दूध घेतलेलं आहे. हे टाकून घेऊया नारळ, खवलेलं नारळ, ओलं नारळ हे. चांगलं परतून घ्यायचं नारळ, हलवत राहायचं म्हणजे डागत नाही. ओलं नारळ बारक्या खिसणीनं खिसून घेतलेले. एक चमच तूप टाकूया. तुपाने थोडी शायनिंग येते याला आणि टेस्ट पण वाढते. जे ओल्या नारळाचं जे पाणी आहे ना ते पाणी पूर्ण सुकवायचं परतून घेऊन. आता ह्यातच हे सुकं नारळ जे जे आहे हे पण बारीक केलेले बघा. नारळाची फक्त हे ते जे काळी पाट असते ते काढून टाकायची, म्हणजे पांढरं राहतं जरा. आता दूध टाकून घेऊया. आणि याच्यातच साखर पण टाकून घेऊ. साखरेचं प्रमाण तुमच्या गोडाप्रमाणे करा, म्हणजे ज्या कोणाला जास्त गोड आवडतं कोणाला जास्त गोड नाही आवडत त्याप्रमाणे. हे पण टाकून घेऊया. एक चम्मच घेतलेलं आहे ह्या चम्मचने मी कस्टर्ड पावडर. दूध पावडर जर घेतलं तर हे घ्यायची गरज नाही, पण दूध पावडर नव्हतं माझ्याकडं. सुकं खोबरं टाकल्याने टेस्ट खूप छान येते पहा.
छान आता आपलं कोरडं होत आलेलं आहे. कस्टर्ड पावडरमुळे हा छान गोल्डन कलर आलेला आहे. मिल्क पावडर जर वापरला तर पांढरा कलर येतो. ह्या स्टेपला झालेले आपलं. आता गॅस बंद करून घेऊ. थोडंसं तूप लावून घेऊया. प्लेटला तूप लावलं की म्हणजे चिटकत नाही खाली. असे थापून घ्यायची चांगली. आता पिस्ता याच्यावर टाकून घेऊया. आता हे प्लेट आपण ना फ्रीजमध्ये ठेवूया थंड होण्यासाठी. थंड झाले आता आपले हे वड्या पाडून घेऊया याच्या.